भय. शास्त्राने अजून दृष्टांत दिले, मला दुसऱ्या चरणाकडे यायचे. मृत्यूचं सगळ्यात जास्त भय माणसाला वाटतं आणि मृत्यूचं भय वाटणं साहजिक आहे बाबा, मृत्यू काही सामान्य नाही. नाथबाबा बोलतात की 1000 इंगळी जेव्हा एकदाच माणसाला चावतात, एक इंचू जर चावला, एक इंगळी जर चावली तर 100 इंचू चावल्याचं दुःख होतं असं म्हणतात. एवढी ती इंगळी खतरनाक. आणि त्या 1000 इंगळ्या चावल्याच्या नंतर जेवढं दुःख होतं तेवढं दुःख मृत्यूच्या वेळी होतं. मृत्यू काही सामान्य नाही, सामान्य घटना नाही. मृत्यू ज्या वेळेस येतो त्यावेळेस एक एक इंद्रिय माणसाला हळूहळू सोडून जातात. माऊली बोलते, सर्वेंद्रिया लाकूड पडे, स्मृती भ्रमा माझी बुडे, मन होये वेडे कोंडे प्राण. माऊलीने वर्णन केलं. मृत्यू काही सामान्य गोष्ट नाही, अत्यंत भयंकर आहे, अत्यंत विद्रूप आहे. ठीक आहे. कालपचती भूतानी, शास्त्राने अनेक वर्णन त्याचं केलं. मृत्यू काही सामान्य नाही आणि असा असणारा रागीट असणारा मृत्यू, त्यामुळं त्याचं भय माणसाला काय होतं वाटतं. मग मृत्यू वाईट आहे का? शास्त्राने त्याला वाईटही म्हटलं नाही, वेदांताने त्याला वाईटही म्हटलं नाही. गीतेचा 10वा अध्याय आणि त्या 10व्या अध्यायामध्ये विभूती सांगितल्या भगवंताच्या, आणि त्या विभूती सांगत असताना फार गोड श्लोक लिहिला. भगवंत म्हणतात, अहम मृत्यू सर्व हर्षाहु भवष्य भविष्यता. म्हणजे भगवंताने विभूती सांगितली मृत्यू काळ. काळ काय देवाची विभूती आहे का नाही? मृत्यू आपल्याला आवडत जरी नसला तरी ते देवाचं स्वरूप आहे. आणि देवाचं स्वरूप वाईट असते का? नाही, देवाचं स्वरूप वाईट नसते. विचार करा, समजा 1000 वर्षात जर तुमच्या गावात एकही माणूस मरण पावला नसता, किती लोकसंख्या आहे तुमच्या गावची? तुमच्या गावची लोकसंख्या किती आहे?
माहित नाही, माहित नाही.
कृष्ण महाराज, लोकसंख्या किती? 1400. 1000 वर्षात जर एकही माणूस मरण पावला नसता तर जवळजवळ 1.5 लाख लोकसंख्या झाली असती. झाली असती का? एवढी लोकसंख्या झाली असती. आता किती किती जमीन आहे तुमच्याकडे? 5-10 5-10 एकर जमिनी सगळ्यांकडे. मी बी तुमचाच काय सोयराच, काही दूरचा नाही, त्यामुळे मला माहित आपल्या लोकांनी भरपूर पाठीच्या अगोदर केल्या. विठाला विठाला. तो विषय सोडून द्या. 5-5 10-10 एकर जमीन आपल्याजवळ आहे, बरोबर? मग जर समजा 1000 वर्षात एकही माणूस मरण पावला नसता तर गुंठा गुंठा जमीन आपल्याला आली नसती, बरोबर? एक गुंठा गुंठा जमीन आली नसती. आणि 1000 वर्षात जर एक माणूस मरण पावला नसता, अहो गावात सगळे म्हातारी माणसंच असते, ठीक आहे? जिकडे पाहतो तिकडे बाजाच असत्या खाटा, रात्रंदिवस खोकलून खोकलून त्यांनी गाव झोपू दिला नसता, ठीक आहे? आताच तर म्हातारी माणसं म्हणजे ओझ झाली, झाले का नाही?
रातभर त्यांनी खोकलून सगळा गाव त्या ठिकाणी जागी ठेवला असता. त्यामुळे शास्त्राने किंवा देवाने ही जी प्रक्रिया केली हे प्रोसिजर सामान्य नाही. त्यामुळे मृत्यूला वाईटही म्हणता येत नाही. मग मृत्यू चांगला आहे का हो? मृत्यू चांगला आहे का? शास्त्र सांगते मृत्यू चांगलाही नाही, वाईटही नाही. मग मृत्यू चांगला आहे तर आत्महत्या करायची नाही, है की? काही काही लोक मृत्यूला कंटाळून काय करतात? आत्महत्या करतात. भरपूर लोक आत्महत्या त्या ठिकाणी करतात. देह काही सामान्य नाही. काही जरी दिलं तरी हा देह प्राप्त न होणार आहे. शास्त्र बोलते पुनर्वितम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही यतत् सर्वम पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः. वेदांतांनी शास्त्रांनी सांगितलं की सगळं माणसाला परत परत प्राप्त होऊ शकतं, देह प्राप्त होऊ शकत नाही, देह पुन्हा प्राप्त होऊ शकत नाही. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. अनेक प्रकारचे दुःख, अनेक प्रकारचे सण यातना करून हा देह माणसाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे आत्महत्या करून देह संपवणं हे फार मोठं दुर्दैव सांगितलं आणि फार मोठं काय सांगितलं, दुर्भाग्य त्या ठिकाणी सांगितलं. पण तरी सुद्धा अनेक लोक आत्महत्या करतात. एक फार गोड कविता आहे.